ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये ज्यांचा जन्म झाला आहे ना, खरंच ते खूप भाग्यवान आहेत. कारण की त्या काळात जन्मलेल्या लोकांचा खरंच एक जमाना होता अशीच म्हणण्याची वेळ आली. कारण की बालवाडी हा प्रकार नव्हता. पुढे सहा वर्षानंतर स्वतःच शाळेत जावं लागत असायचं. सायकलने, बसने पाठवायची पद्धत नव्हती. मुलं एकटी शाळेत गेल्यानंतर बरं होईल की वाईट होईल अशी भीतीसुद्धा आईवडिलांना कधीच वाटली नाही. पोरं धिंगाणा करत करत शाळेत जायचे आणि धिंगाणा करत करत वापस यायचे, पण तरीसुद्धा आईवडिलांना कुठलीच काळजी मुलांबद्दल वाटत नव्हती, कारण की तेवढा विश्वासच मुलांवर होता. पास नापास याचं काही कळतच नव्हतं आणि टक्केवारीचा तर लांब लांबपर्यंत संबंधच नव्हता की किती टक्के पडतील आणि किती काय होईल. फक्त अभ्यास करायचा आणि शाळेत जायचं एवढंच धोरण या काळातल्या विद्यार्थ्यांचं होतं. शिकवणी म्हणजे क्लासेस लावलं तर लाज वाटायची. तुमचा मुलगा ढ आहे म्हणून त्याला शिकवणी लावली आहे असं सुद्धा त्या काळात हिनवलं जायचं. पण मात्र आता त्याला ट्युशन लावली आहे हे मोठ्या मोठ्या मनानं लोकांना सांगितलं जाते. पुस्तकामध्ये झाडाची पानं आणि मोरपिसं ठेवून आम्ही हुशार होऊ, मोठा माणूस होऊ असाच विश्वास त्या काळातल्या लोकांच्या मनामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात रुज रुजलेला असायचा. कापडाच्या पिशवीत आणि नंतर चेन म्हणून पत्राच्या पेटीत पुस्तकं, वह्या रचण्याचा आणि शिस्तीत एका शाळेत घेऊन जायचं कौशल्य फक्त त्याच विद्यार्थ्यांमध्ये होतं आणि ते पुस्तकं कशी जपून ठेवायची ते विद्यार्थ्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं ठाऊक होतं. दरवर्षी जेव्हा नव्या वर्गात प्रवेश व्हायचा, नवे दप्तर भरायचे, तेव्हा मात्र पुस्तकं आणि ज्या वह्या होत्या त्यांना कव्हर लावण्यामध्ये जास्तीत जास्त उत्साह असायचा. जणू काही एक नवीन वार्षिक उत्सवच सुरू झाला आहे. जे जे पुस्तकं जुने झाले ते त्या पुस्तकाला नवीन कव्हर लावायचे, त्याच्यावर नावं टाकायचे, वह्यांना कव्हर लावायचे आणि अगदी वर्षभर चांगली राहतील याची काळजी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात घ्यायचे. वर्षे संपल्यानंतर पुस्तकं विकत घ्यायची आणि जी विकत घेतलेली पुस्तकं आहेत ती अर्ध्या किमतीत विकायची आणि अर्ध्या किमतीतच नवीन पुस्तकं विकत घ्यायची. याची कोणालाही कधी लाज वाटत नव्हती किंवा याच्यात कुठलाही कमीपणासुद्धा वाटत नव्हता. आई वडिलांना आमचे शिक्षण काय त्याच्यावर फारसा बोजाही नव्हता, कारण की मुलांचं शिक्षण याचा खर्च आईवडिलांना कधीच तेव्हा वाटला नाही की मुलांच्या शिक्षणावर पैसा खर्च होतोय म्हणून. कोण्या मित्राच्या सायकलवर बसून कधी पुढच्या दांड्यावर तर कधी मागच्या कॅरीवर बसून रस्ता कधी फिरत फिरत शाळाजवळ यायची याची आठवणसुद्धा आता राहिलेली नाही की ते दिवस कशा पद्धतीनं काटायचे.
सरांचा शाळेत मार खाताना, पायाचे अंगठे धरून उभा राहताना किंवा कान लाल होऊपर्यंत सरांनी पिरगाळलेला तो कान, याचा कधीही अपमान किंवा याचा कधीही इगो आडवा आला नाही. खरं तर तेव्हा इगो काय होता हे कळतच नव्हतं आणि मास्तरनी किती जरी मारलं तरीसुद्धा मास्तरचा रागसुद्धा येत नव्हता. कारण की मार खाणं ही त्या आमच्या आयुष्यातली दैनंदिन जीवनातील एक सामान्य प्रक्रियाच होती. कारण की मार खाल्ल्याशिवाय त्यावेळीचं शिक्षणच पूर्ण होत नव्हतं. मारणारा आणि मार खाणारा दोघेही खुश असायचे. कारण की मार खाणारा यासाठी खुश असायचा की चला कालच्यापेक्षा आज कमी मार पडला म्हणून, तर मास्तर यासाठी खुश असायचा की चला विद्यार्थ्यांना आज पुन्हा एकदा झोडपून काढलं म्हणून. तरीसुद्धा एकमेकांप्रती जे शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं प्रेम होतं ते कधीही कमी झालेलं नव्हतं. बिनचपलांचे बूट, कधी चपला असायच्या कधी नसायच्या, चेंडू असायचा, कधी रबरी असायचा, कधी टपरी असायचा, कधी लाकडी बॅट असायची तर नाहीतर नुसती फळी असायची. ग्राउंडवर जाऊन जे काही मिळेल त्यातच खेळण्यात खरं सुख होतं असं त्या काळच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात अनुभवलेलं आहे. पॉकेट मनी काय असते हे त्या विद्यार्थ्यांना कधी कळालंच नाही. आईवडिलांनी ते पॉकेट मनीसुद्धा कधी दिलाच नाही. म्हणूनच काही गरजा नसायच्या, छोट्याशा ज्या गरजा होत्या त्यासुद्धा कधी कधी पूर्ण व्हायच्या. सहा महिन्यातून एकदा कुरमुरे फरसाण खायला मिळायचा आणि त्यामध्येच भरपूर आनंद व्हायचा. दिवाळीत लवंग्या फटाक्यांची जी लड असायची ना, ती लढीमधून एक एक फटाके काढून जी वाजवण्यात मजा होती ती मात्र मजा आता कुठेही दिसत नाही. आणि ती एक एक फटाके काढून वाजवण्यात जी मजा होती त्याची कधीही कोणाला लाज किंवा अपमानसुद्धा वाटलेला नव्हता. त्या काळातले जे विद्यार्थी होते त्यांच्या आईवडिलांनी कधीही असं सांगितलं नाही की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो, किंवा मुलांनीसुद्धा वडील आईवडिलांना कधीही I love you किंवा त्यांच्याप्रती असलेलं प्रेम कधी बोलून दाखवलं नव्हतं. ते अगदी मनामध्ये त्याच पद्धतीनं आजही ठासून भरलेलं आहे. आज आम्ही असंख्य टक्के टोमणे खात संघर्ष करत दुनियाचा एक हिस्सा झालो आहे. म्हणजे त्या काळातले लोक आजही असंख्य टोमणे खात संघर्ष करत या संपूर्ण दुनियाचा एक हिस्सा झाले आहेत. काहींना जे हवं आहे ते त्यांनी मिळवलं आहे, तर काहींना अजूनही ते मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. शाळेतील ते डबल ट्रिपल सीटवर फिरलेले मित्र आता मात्र कुठं हरवलेत तेच सापडत नाही आहेत. जग इंटरनेटच्या माध्यमातून किती जरी जवळ आलेलं असलं ना, तरीसुद्धा शाळेतील जे महत्त्वाचे आणि जवळचे विद्यार्थी होते, मित्र होते, ते मात्र या जगामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त संपर्क किंवा दररोज भेटतसुद्धा नाहीत. अशी स्थिती आता तयार झालेली आहे.
भाकरी आणि कालवणाशिवाय मधल्या सुट्टीतला डब्याचा जो आनंद असतो ना, तो आनंद आता नाहीसा झाला आहे आणि तो आनंद आता सुद्धा पाहायला मिळत नाही. सगळं काही करूनसुद्धा त्या पिढीतल्या लोकांना आज शेवटी आयुष्यामध्ये संघर्षच आला आहे. पण मात्र त्यांनी जो जीवन जगलं आहे किंवा जे काही जग बदलताना पाहिलं आहे, त्यामुळं वाटतं आहे की ऐंशी आणि नव्वदच्या दशकातल्या लोकांएवढं भाग्यवानसुद्धा कोणी नाही. कारण की त्यांनी जग बदलताना पाहिलं आहे. घरामध्ये ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीवर समोर भरपूर गावातील लोक किंवा कॉलनीतील लोक, आजूबाजूचे परिसरातले लोक जमा होऊन कार्यक्रम ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीवर संपूर्ण लोकांनी एक संगतीनं बघितला. ॲडव्हर्टाईज जरी आली ना, तर ती ॲडव्हर्टाईजसुद्धा मोठ्या आनंदाने पाहण्यासाठी तरसणारे ह्या काळातील लोक होते. पण मात्र आता परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदललेली आहे. जग प्रगतीच्या दिशेनं जरी जात असलं ना, तरीसुद्धा त्या काळातली बरोबरी आता कोणीच करू शकत नाही, असंच एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतंय. आता ह्या काही ज्या भावना आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल अगदी मनापासून कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या आयुष्यात देखील असे काही प्रसंग घडलेले असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचं काम करा. धन्यवाद.